मोकळी जागा दिसली की परवडणारी घरं असा शब्द नेहमी वापरला जातो. मात्र ही घरं नेमकी कुणाला परवडतात? परवडणारी घरं ही शब्दांची चलाखी आहे असं म्हणत शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्र्यांना टोला मारलाय. मुंबई महानगरपालिकेच्या वतीने Colaba इथे मलनिस्सारण प्रकल्पाचं भूमिपूजन झालंय. यावेळी Uddhav Thackeray बोलत होते. तर बाजारात सध्या नव्या हजार पाचशेच्या नोटांची चणचण भासतीये, तसा मुंबईत कधी पाण्याचा तुटवडा जाणवला का असा सवाल शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी विचारला. रेसकोर्सवरची सव्वा दोनशे एकर जमीन सर्वसामान्य लोकांसाठी मोकळं मैदान म्हणून मिळाली पाहिजे. शिवाय पूर्व किनारपट्टीची नऊशे एकर जमीन सामान्य मुंबईकरांना मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
होतंय आपलं असं की जरा कुठे मोकळी जागा दिसली का एक असा छान, ज्याला शुगर कोटेड शब्द म्हणतो ना, परवडणारी घरे, अफोर्डेबल हाऊसिंग. आता हे कोणाला परवडतात मला माहित नाही. ही परवडणारी घराच्या घरं बांधली जातात तरी सुद्धा सर्वसामान्य बेघर असतोच. म्हणजे जमीन कुठे दिसली, मागे त्या युएलसी त्या जमिनीवरती परवडणारी घरं किती बांधली मला माहित नाही. आता मिठागरावरती परवडणारी घरं, आता मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावरती परवडणारी घरं. ही परवडणारी घरं नुसती ही शब्दाची चलाखी आहे, पण मुंबईकरांची घराची परवड काही थांबत नाही. दोन गोष्टी मांडल्या होत्या आणि त्याचा पाठपुरावा मी करणार. एक म्हणजे आपलं रेसकोर्स आहे, त्या रेसकोर्सचं सर्वसामान्य लोकांसाठी एक मोकळं मैदान. खरं म्हणजे देसाई साहेब, आपण पालकमंत्री आहात, तुम्ही या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे. कारण घोड्यांच्या शर्यतीविरुद्ध मी नाहीये, पण ती शर्यत ही एक आकर्षण ठरू शकतं, गरज असू शकत नाही. आणि ती आपण मुंबईच्या बाहेर कुठेतरी त्यांना सांगू ही जमीन तुम्ही घ्या, तिकडे याच्या चौपट मोठा रेसकोर्स करा, आम्हाला काही म्हणायचं नाहीये. पण अनायसे मुंबईमध्ये दोनशे सव्वा दोनशे एकर मोकळा असलेला भूखंड हा सर्वसामान्य मुंबईकरांसाठी म्हणून का वापरायचा नाही? तर संपूर्ण देशात महापालिकेचं नेतृत्व नेतृत्व करणारी ही महापालिका ठरेल असं मुंबई महापालिकेचं काम चाललेलं आहे, असं मुंबई महापालिकेचं काम चाललं आहे. आणि खूप मोठं काम आहे, हे प्रत्यक्षात आपल्याला जाणवणार नाही. जाणवतं कधी, जसं आता जाणवतंय हजार पाचशेच्या नोटा, पैशाची चणचण, हे जाणवतं. पण पाण्याची आपल्याला तरी अशी तुटवडा जाणवत नाही, टंचाई जाणवत नाही, कारण मुंबई महापालिका आपल्याला कुठे काही कमी पडू द्यायचं नाही या एका निर्धाराने काम करतं.